नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
डोंबिवली पूर्व आयरे गावात अनधिकृत बांधकामावर फिरला केडीएमसीचा बुलडोझर. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनय गोयल यांच्या आदेशाने डोंबिवली पूर्व आयरे गावातील तलावाच्या समोर नऊ रूम आणि पाच झोते अशी नवीन अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करण्यात आली. ग प्रभागाचे सहाय्यक आयुक्त भारत पवार आणि फ प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आली. यावेळी ग आणि फ प्रभागातील अनधिकृत बांधकाम विभागाचे कर्मचारी तसेच महापालिका पोलीस कर्मचारी आणि खाजगी कामगार तर एक जेसीबीच्या सहाय्याने सदर बांधकामे निष्कासित करण्यात आली. यावेळी ग आणि फ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त यांनी सांगितले की यापुढे देखील अशा प्रकारची अनधिकृत बांधकामे होत असतील तर त्यावर आळा बसविण्यासाठी वेळोवेळी कारवाई करण्यात येईल आणि बांधकाम धारकांवर देखील दंडात्मक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पुन्हा अनधिकृत बांधकामे होणार नाहीत याची आम्ही दक्षता घेऊ आणि आयुक्तांच्या आदेशाचे पालन करू, असेही यावेळी सहाय्यक आयुक्तांनी सांगितले. या कारवाईमुळे परिसरातील भूमाफिया, अनधिकृत बांधकाम धारकांचे धाबे दणाणले असून एकच चर्चा सर्वत्र सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.